नमस्कार शेतकरी बंधूंनो, मागील 5 व्हिडिओमध्ये मुरघास बनवायचे विविध टप्पे आपण बघितलेले आहेत. त्याने मुरघास कशा पद्धतीने बॅगमध्ये पॅक होतो हे आपण बघितलं आहे. त्याच्यानंतर नेमका हा मुरघास आपल्याला काय किलोप्रमाणे पडला आहे याचा हिशोब मी तुमच्यापुढं मांडत आहे. तर जे कोणी शेतकरी बंधू पहिल्यांदाच या चॅनलला व्हिजिट करत आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा. शेजारचं घंटीचं बटन दाबलं तर आमचे इथून पुढं येणारे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील आणि आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असले तर जरूर तुम्ही ते लाईक करावेत. तर शेतकरी बंधूंनो, आपले जे एका एकराचा हिशोब तुमच्या पुढं मी मांडत आहे. तर आपण मका जर खरेदी केली असते तर किती रुपयाला पडली असते, तर त्याचा साधारण गणित या आहे की एक 1500 रुपयेच्या भावाने आपल्याला 18 टनाचं ॲव्हरेज मिळालेलं आहे. तर त्याचा हिशोब जो होतो तो 27,000 रुपये होतो. म्हणजे मका खरेदी आपली 27,000मध्ये झालेली आहे आणि 18 टन मका बॅगमध्ये पॅक करायची असली तर 800 किलोची बॅग असते, जी आपण Silage बॅग म्हणतो. त्या 800 किलोच्या Silage बॅगचा भाव साधारण एका बॅगचा भाव 260 रुपये किलो आपण पकडू याच्यामध्ये, तर 5,980 रुपये होतात. आणि आतमधलं जे लायनर आहे, इथं बॅग लिहू आपण, लायनर लिहू, ते साधारण 23 बॅग लागतील तुम्हाला इथं. 23 बॅगच्यासाठी 23 लायनर लागतील. ते साधारण 130 रुपये रेट असतो त्याचा, ते 2,990 रुपयाचं होतं आहे. बरोबर. मी जी मजुरी दिली होती एक 18 टन 600 रुपयेप्रमाणे आपण मका कापणे, कुट्टी करणे आणि ती कुट्टी बॅगमध्ये प्रेस करून घेणे याचा 600 रुपयेचा रेट दिलेला होता, तर त्याचे 10,800 रुपये होतात. त्याचबरोबर ट्रॅक्टरचा खर्च एक येतो त्याच्यामध्ये. 2 दिवस जरी ट्रॅक्टर चालला तरी ते एक 3-1 हजारचं डिझेल आपण त्याला पकडू. आणि वाहतूक आपल्या शेतामधनं आपल्या गोठ्यापर्यंत वाहतूक एक 2,000 रुपयेपर्यंतची आपल्याला एक लमसम आपण याच्यामध्ये धरू. <clears throat> तर याची बेरीज 51,770 रुपये होते. म्हणजे 51,770मध्ये आपला 18,000 किलो मुरघास तयार झालेला आहे, म्हणजेच 18 टन. तर याचं जर भागाकार केला तर 2 रुपये 90 पैसे प्रति किलो हा भाव आपला निघतो. ह्या रेटनुसार 2 रुपये 90 पैशांनी आज आपला मुरघास बॅगमध्ये पॅक होऊन पडलेला आहे. फक्त आपण आपल्या शेतामधलं ॲव्हरेज काढलं आहे, पण जे बाजारभाव आहे 1500 रुपये टन साधारण तो आपण धरला आहे. जेव्हा की आपल्या शेतामध्ये याच्यापेक्षा देखील खर्च कमी येतो, पण आपण जर बाजारभावाप्रमाणे आपल्या शेताची जर मकाची किंमत धरली असती तर ती 1500 रुपये धरली टनाप्रमाणे, तर साधारण असा हिशोब येतो. तर ह्या 2 रुपये 90 पैसे हे माझ्या हिशोबाने खूप स्वस्त एक उत्कृष्ट पोषक दर्जाचा चारा आपण निर्माण करतो आणि एकाच दिवशी किंवा 2 दिवसामध्ये आपलं 1 एकर क्षेत्र मोकळं होतं. बाकीचे पुढचे पिकं करण्यासाठी देखील आपल्याला क्षेत्र तयार होतं आणि असे विविध फायदे त्याच्यामध्ये आहेत. आणि एक पोषक चारा इतक्या कमी रेटमध्ये दुसरा कुठलाही मिळत नसतो. त्यामुळे जरूर जरूर सर्वांनी हा मुरघास प्रत्येकाने मक्याचा आपल्या फार्ममध्ये करावा. हे सर्व प्रबोधन याच्यासाठीच आहे की आपण शेतकरी ऐन दुष्काळामध्ये खूप चाऱ्यासाठी वनवन फिरतो, कितीही पैसे देण्याची तयारी असते, पण थोडंसं नियोजन जर पाणी असताना किंवा हिवाळा असताना आपण मका करण्याचं केलं तर एक कितीही दुष्काळ पडला तरी आपण आपला चारा साठवू शकतो. अशाच पद्धतीने आज माझ्या फार्ममध्ये 80 ते 90 टन मुरघास साठवून ठेवलेला आहे आणि येणाऱ्या दुष्काळाची माझी चिंता मिटलेली आहे. तर असा एक हिशोब, साधक बाधक हिशोब आपण या निमित्ताने केला आहे. पण हाच थोड्याफार फरकाने मकाच्या ॲव्हरेजनुसार वगैरे मजुरीनुसार बदल होईल, पण 3.25 रुपयाच्या वर आणि 2.75 ते 3.25मध्ये आपल्याला हा मुरघास पडत असतो. तर सर्वांनी हा मुरघास करावा, आपलं एक Fodder security ज्याला म्हणतो आपण ती करून घ्यावी आणि हा व्यवसाय फायदेशीर करावा. धन्यवाद.